पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण हे ऑफलाईनच होणार. मित्रांनो, काल एक पत्र निर्गमित झालं आणि त्या पत्रामध्ये जे काही लिहिलेलं आहे, जे काही म्हटलेलं आहे ते निविदा मागवण्याच्या बाबतीतलं पत्र आहे. त्याच्यामध्ये कुठेही असा उल्लेख नाहीये की हे ट्रेनिंग ऑनलाईन होणार. परंतु बरेचसे आमचे मित्र ज्यांचे व्हिडिओ आणि ज्यांच्या काही व्हॉट्सअपवरून अशी माहिती प्राप्त झाली की ट्रेनिंग ऑनलाईन होणार, वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण पुन्हा ऑनलाईन होणार. पूर्ण माहिती न वाचल्यामुळे अशा प्रकारचा गोंधळ होतो. तर आपण ही माहिती बघा शेवटपर्यंत आणि तुमच्या मित्रांना कळवा, नाहीतर बऱ्याच वेळेस गैरसमज पसरण्याची शक्यता असते. तर हे ट्रेनिंग हे ऑफलाईनच होणार असं पत्रामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, पण तरी पण काही मित्रांनी ट्रेनिंग ऑनलाईन होणार अशा प्रकारच्या बातम्या प्रसारित केल्यात. आपण बघणारच आहोत सगळे डिटेल. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. मित्रांनो बघा, एक शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं महाराष्ट्र शासनाचा GR नाही, हा GR नाही. तर हे एक पत्र आलं की वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी ऑनलाईन पोर्टल विकसित करणे. प्रशिक्षण नोंदणीसाठी म्हटलंय, प्रशिक्षणासाठी म्हटलेलं नाहीये. आणि इथंच गोंधळ झाला की हे प्रशिक्षण ऑनलाईन होणार, पण प्रशिक्षणाचं नोंदणी करण्यासाठीचं पोर्टल ऑनलाईन पोर्टल विकसित करण्याचं जे काही निविदा मागवली गेलेली आहे त्याच्यासाठीच हे पत्रक आहे. कदाचित भविष्यामध्ये निर्णय बदलला शासनाचा आणि जर समजा ते ट्रेनिंग त्यांनी ऑनलाईन ठेवलं तर तो भाग वेगळा, परंतु या पत्रामध्ये अगदी स्पष्ट म्हटलंय बघा, वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी ऑफलाईन प्रशिक्षणासाठी सहभागी होणाऱ्या प्रशिक्षणार्थींची शिक्षकांचे प्रशिक्षण, नोंदणी शुल्क, प्रमाणपत्र व इतर सहाय्य करिता ऑनलाईन पोर्टल विकसित करायचं आहे. म्हणजे नोंदणी करतो आपण, नोंदणी शुल्क भरतो, प्रमाणपत्र दिलं जातं आणि अजून इतर काही तत्सम बाबी असतील त्याच्यासाठी पोर्टल त्यांना विकसित करायचं आहे.
आणि त्याच्या साहाय्याने मग नोंदणी होईल, तुम्हाला पैशांची पावती भेटेल, प्रमाणपत्र मिळेल. तर ह्या जे काही तुम्हाला मेसेजेस येतील, मेल येईल की तुमचं नोंदणी झालेली आहे, या बाबींसाठी पोर्टल विकसित करण्यासाठीची ही निविदा आहे. हे ट्रेनिंग ऑनलाईन होणार याची माहिती नाहीये. पहिल्याच ओळीमध्ये दिलंय की वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी ऑफलाईन होणार. तर हे दरपत्रक मागवण्यात येत आहे की जे कोणी पोर्टल विकसित करू इच्छितात त्यांच्याकडून इथं किती रक्कम लागेल. याच्यामध्ये म्हटलंय की प्रशिक्षणार्थींना शिक्षकांना माहिती नोंदणी करण्यासाठी विहित नमुन्यात पोर्टल विकसित करणे, प्रशिक्षण शुल्क ऑनलाईन जमा करून पावती देणे, त्याच्यानंतर त्यांना SMS पाठवणे, प्रशिक्षणार्थ्यांना ईमेलद्वारे माहिती देणे, या गोष्टी ज्या काही आहेत या गोष्टींसाठी हे पोर्टल विकसित करण्यासाठी दरपत्रक मागवलेलं आहे की जे पोर्टल बनवतात, जी वेबसाईट बनवतात त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे आता बघा या ठिकाणी पुन्हा दिलं, जिल्हा स्तरावर प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था यांना नोंदणी, शिक्षक माहिती, बॅच, गट, प्रशिक्षण प्रकार, शुल्क परतावा मध्ये दुरुस्तीची सुविधा उपलब्ध करून देणे वगैरे. म्हणजे याचा अर्थ याच्यावरून असं लक्षात येत आहे की हे ट्रेनिंग अजून तरी ऑफलाईनच होणार असं स्पष्टपणे इथं दिसतं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो संभ्रम मनामध्ये ठेवू नका, प्रशिक्षण हे ऑफलाईनच होणार आहे. भविष्यात काही अडचण आली किंवा काही त्यांना वाटलं आणि त्यांनी ट्रेनिंग ऑनलाईन ठेवलं तर तो भाग वेगळा. तशी आपल्याला वेळोवेळी या आपल्या चॅनलवर माहिती मिळेलच, परंतु तुर्तास हे सगळं माहिती आपल्यासाठी नाहीये, आपल्या कोणत्याही कामाची नाहीये. तर या ठिकाणी आपण थांबूया आणि पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.